त्यावेळेस त्या बैल घडत असताना पैरे महत्त्वाचे असतात. जसं आपण एक पैरा बघतोय आता, म्हणजे हिंद केसरी बैल बकासूर असेल, मोठा सोन्या असेल, तसंच एक अजून एक प्रसिद्ध बैल होता सुलतान. सुलतान बरोबर पळला सोन्या आणि त्याचे रेकॉर्ड ब्रेक आहेत. तर त्याचे मालक खास अ, दुबईवरून आलेत ही जोड बघण्यासाठी. म्हणजे बघा कशा पद्धतीनं बैलगाड्याची क्रेज असते. विनायक शेठ, आज अ, सुवर्ण क्षण म्हणता येईल का?
खरं तर अ, आज अ, जे हे मैदान भरवलेलं आहे, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात माझ्या मतानं की पहिलं मैदान असेल जे बैलाच्या नावानं भरत असेल, म्हणून याला सुवर्णक्षणच म्हणायची काही हरकत नाही. बैल कसं आहे, ज्याच्या नावानं मैदान भरतं त्यानं त्याच्यासाठी इतिहास करावा लागतो आणि सोन्या असा बैल ज्यानं स्वतःच्या नावाचा इतिहास केला आणि म्हणून लोक एवढे सोन्याला बघायसाठी आले. ते बैलगाडी शर्यती आपल्याकडे तरी सँडीभाव रोज होत असतात, पण आज जे आलेत लोक फक्त आणि फक्त.